हां सर, स्टार्ट.
सर्व यवतमाळ जनतेला जय हिंद. वीर भगतसिंग
हां करो.
फळ व भाजी विक्रेता संघ यवतमाळ जाजू चौक येथे आम्ही वर्षानुवर्षे जाजू चौक ते आठवडी बाजार, जाजू चौक ते तहसील चौक या रोडवर आम्ही ढक्कल ठेला लावून रोजच्या रोज धंदा करण्याचा प्रयत्न दर वर्षानुवर्षे आम्ही करत आहोत आणि करत राहणार आहोत. त्यातूनच आम्हाला शासनाने आणि प्रशासनाने आमच्या जागेवरून तिथून हकलून काहीतरी कारणे देऊन आम्हाला आठवडी बाजारात स्थलांतर करण्यासाठी आम्हाला जबरदस्ती करत आहे. तिथे कुठल्याही प्रकारचा आमचा धंदा होत नाही आहे. आम्हाला आमच्या मालाचे पैसेसुद्धा आमच्या अंगावर बसत आहे. आम्ही यामुळे या 25 दिवसात कर्जबाजारी झालो आहोत. आमच्याकडे दुसरा पर्याय नाही आहे. आम्ही भाजीपाल्याव्यतिरिक्त दुसरा धंदा करू शकत नाही. म्हणून शासनाला, प्रशासनाला कळकळीची विनंती करतो की आम्हाला आमच्या जुन्याच जाग्यावर बसण्यासाठी संधी आणि परवानगी द्यावी. तसेच केंद्र सरकारने हॉकर्स योजनेअंतर्गत जे लायसन वाटण्याचा प्रोग्राम गेल्या काही वर्षापासून चालू केला होता, तो या नगर परिषदने पूर्ण करून आम्हाला सर्वांना लायसन देण्यात यावे, जेणेकरून आम्हाला कोणी तिथून हटवणार नाही, एवढी मागणी आम्ही या शासना प्रशासनाकडे करतो. जर आमची ही मागणी रास्त असून जर मान्य केली नाही तर यापेक्षाही आम्ही आता धरणे आंदोलनासाठी बसलो आहोत. यापेक्षाही आमचं आंदोलन आम्ही तीव्र करू अशी आम्ही या शासनाला आणि प्रशासनाला ग्वाही देतो. याची संपूर्ण जबाबदारी ही शासन प्रशासनाची असेल, एवढेच सांगतो आणि थांबतो. जय हिंद.